मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आम्ही उठलो आता, थोडा वेळ झाला, आम्ही आराम केला. कालच मोर्चेवरून आलो, भांडे लावले, भांडे काढून दिले. आमच्या ताई आल्या आता भांडे घासासाठी. आणि आता मी बसली आहे पाळण्यात, गुरुच्या पाळण्यात. गुरु तर काही बसत नाही, तो गुरुला भूम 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 पाहिजे. तर आज पण अमरावतीत प्रोग्राम आहे, पण अजून काही मला फोन आला नाही किती वाजता आहे आज. म्हणून मी आता आंघोळीला पाणी लावलं, आंघोळ करेन आणि स्वयंपाकाला लागल. आणि मग मला फोन येईन की या या अर्जंट या, 10 मिनटात या, 5 मिनटात या. मग लगबग लगबग मला जा लागन. माय काय झालं इथं, अशी गोष्ट आहे. बस असं आज तर कुठंच जायची इच्छा नाही आहे माई, पण आता काय करता आपण, कार्यक्रम आहे, जावं लागते. आज गेस्ट बनून आहे एका ब्युटी सेमिनारमध्ये. आज काही गेटअप बिटअप नाही बनवणार आहे छान. आज त्यांच्या इथेच खूप छान असं छान छान नवऱ्या येणार आहे आणि छान छान गेटअप होणार आहे, तर तेच पाहूया आपण. आता पाहू आता काय होणार आहे. माझ्या घरी एवढे कामं पडले आहे. मेन म्हणजे आम्हाला वरचं बांधायचं आहे. अगं अगं अगं, त्याची ते कोणतं काय काढते तू? नाही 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 नाही, ते तुटली आहे ना. तर चला फ्रेंड्स, आता मला आला फोन आणि आता मी होणार आहे तयार. तर मी काय कॉस्ट्युम घालणार आहे तुम्हाला इकडे दाखवून देतो. भारतीनं शिवला आहे ॲज युजल नेहमीप्रमाणे. हा बघा, हे मी तुम्हाला दाखवलं होतं तिच्या घरी. हे ब्लाऊज, हे jacket and this one beautiful sari and my makeup सामान. तर आता मी तयार होणार आहे आणि कशी दिसणार आहे नंतर तुम्हाला विधी सांगणार आहे. ओ my God, हिचे 10वीचे पेपर झाले आहे आणि खूप खुश आहे. आणि आता ही मस्त फक्त TV पाहते आणि आई मागं लागून घराची कामं करून घेते. सध्या खूप परेशान झाली आहे. <laughs> आणि इकडे आमच्या इथं हे याची मुंडी मुंडी दुखून राहिली याची. चहा झाला का माया? <laughs> चला तयार करतो. तर चला, मी झाली रेडी. कशी दिसत आहे? छान दिसत आहे. आल्यावर मग घरचे कामं करतो, पहिले प्रोग्राम अटेंड करून येतो नाही. चला, आउटफिट खूप सुंदर, नेकलेस, हँडसम बॉय. असं वाटते एक पोलीस बॉडीगार्ड माझ्यासोबतच असते का मिलिटरीचा. चला चला, येतो आहे मी. चला. हां, चांगली दिसली का मी? चांगली दिसून आली का मी? हा व्हिडिओ, हा व्हिडिओ. चांगली दिसून आली, चांगली दिसून आली. येतो आहे. चला, शिवून घेतली आता. कार्यक्रमात वेगवेगळं शिवा लागते ना. तर आम्ही चाललो राजापेठ हॉटेल एम्पिरिया आहे ना होतं तिकडे. कशी दिसून आली काय माहित, आज जमलं नाही वाटते मेकअप थोडंसं. असं चला आता जाता लागणार. चला, आता आम्ही पोचलो हॉटेलजवळ आणि आम्ही आमची मर्सिडीज आता आम्ही पार्क करणार आहे.
आलेला आहे समोर समोर ते इम्पेरिया इथं आलेलं आहे ना आपण. हा गाडी इथे लावून द्या. हा हे. आणि चला आम्ही आलो आता गाडी लावून आतमध्ये.
लावून देऊ का अंदर टाकू?
हा आतमध्ये लावून द्या. आलो आहे आम्ही हॉटेलमध्ये. हे हॉटेल इम्पेरिया आहे. आता पाहू, आता यांना फोन करू, आता येतील घ्यायला. कार्यक्रमाला 2-3 काहीतरी इव्हेंट वाढले म्हणे, म्हणून लेट बोलवलं. मी तर किती वेळची तयार होती. <laughs> आहे ना दादा, आहे ना. चला आता कार्यक्रमाला जाऊ, आता छानपैकी मस्तपैकी एन्जॉय करू. चालले पहा सगळे.
नाही, आमचा मेकअप पोस्टपोन झाला ना, त्याच्यामुळे ठेवून देते गाडीमध्ये.
हा हा. रश्मी, काय केलं त्या?
वनच्या जागी टू वर नेलं आपल्याला.
ओ my God.
अरे मी दिसून कशी गेली, काही तारीफ नाही बायकोची, काही नाही. असं राहते निराते, चष्मा घेते लावून निराते.
तुम्हारी खूबसूरती के बारे में क्या कहना, तुम्हारी खूबसूरती के बारे में क्या कहना, हर दिन हर वक्त तुम घे डावडा करून आता.
हा अच्छा अच्छा, आम्हाला तीन वर गेली आहे. हे आले ना, या या दादा, आम्हाला एक वर सोडून द्या.
मोबाईल मोबाईल ला ना मेरा.
हे खूप आम्ही
रश्मी इकडं.
तुम्ही बसा सारंग बसा.
नाही
हो हो.
सेकंड फ्लोअरला घेऊन जा जा ना. तुम्ही जा आपल्या रूम मध्ये नेता त्यांना.
काय म्हणजे झालं नाही का तुमचं?
सेकंड फ्लोअरला जा तुम्ही. हो नाही, त्यांना वेळ कमी.
आपल्याला आपण माहित राहते.
अच्छा, आपलं पण माहित आहे ना.
म्हणजे असं कसं तुम्ही कसे बोलता?
माणूस माणूस काय नाही दिसते तसं नसते.
आपलं काही हेच नाही ना. हा अच्छा, म्हणून जग फसते का?
अच्छा अच्छा.
अरे अरे अरे, असं नाही. दादा, एक फोटो घ्यायचा का सोबत आपण?
वा वा.
तर नेहमीप्रमाणे कचकच कांदा गाणं लावून माझी एंट्री झाली. रेमिक्स गाणं होतं. खूप लोकांनी प्रेम दिलं, खूप सर्व लेडीजनी खूप प्रेम दिलं, खूप एन्जॉय केलं आणि मला इतकं छान वाटत होतं कारण खूप गर्दी होती आणि चांगला रिस्पॉन्स होता ब्युटी सेमिनारला. आणि ज्यांनी ऑर्गनाईज केलं होतं पल्लवीताई, प्रियाताई, तर त्या एक पल्लवीताई तर त्या इंदोरवरून, बऱ्हाणपूरवरून आल्या होत्या आणि खूप सुंदर असा रिस्पॉन्स होता. खूप एंट्री आल्या होत्या, बघू शकता तुम्ही. भयंकर गर्दी होती, फोटो काढणं, डान्स आणि खूप मजा आली मला आणि खूप छान वाटत होतं. मी एकदम भारावून गेली होती की आपल्याला इतके लोक प्रेम करतात आणि आपली एकदम जबाबदारी वाढून जाते जेव्हा आपल्याला एवढे लोक प्रेम करतात. तर खूप छान वाटत होतं. तुम्ही पाहू शकता हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे, माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे आहे, शक्य आहे. आणि मला आता मग असं वाटते अजून किती चांगले चांगले व्हिडिओ बनवू तुम्हाला लोकांसाठी आणि किती नाही, आणि किती छान छान डान्स करू की तुम्ही एन्जॉय कराल बा. आणि आता सगळेजण ची डिमांड होती की सगळं झालं तर बा कचकच कांदा हिनं डान्स करावा. नंतर मग माझा सत्कार वगैरे करण्यात आला, पण तिथं काही फोटो घेण्यात नाही आला कारण की दाजींना पण स्टेजवर बोलवलं होतं, त्याच्यामुळे शूट करायसाठी कोणीच नव्हतं. तर फोटो वगैरे आले की मी वाटल्यास मग मी अपलोड करून टाकेन. पण तुम्ही पहा, खूप छान वाटत होतं. ह्या ज्या आहे ना ब्ल्यू साडीवाल्या, त्याच आहे पल्लवी ताई.
त्यांचा सेमिनार होता आणि खूप इथे सेमिनारमध्ये सर्वांना भरपूर काही शिकायला भेटलं. हेअर कट, स्किनचं, मेकअप, छोट्या छोट्या टिप्स, जसं कोल्हापूरमध्ये झालं तर सेमिनार तसा, आणि खूप रिस्पॉन्स चांगला होता. मी सकाळपासून वाट पाहून राहिली होती कधी बोलवतात कधी बोलवतात, पण खूप सारे इव्हेंट होते त्याच्यामुळे मला लेट बोलवलं.
ते मी मला जे आवडते छंद त्याच्याचमुळे आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर तुम्ही याच्याचमध्ये पुढे जाल. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा आणि ढीगभर शुभेच्छा आणि लय मोठा आर्टिस्ट व्हा. तुम्ही असेच ऑर्गनाईज करत जा आणि मला बोलवत जा. आणि मॅडमची मॉडेल, आपण दोन शब्द मॅडमच्या मॉडेलसाठी बोलू. कशी दिसत आहे मॉडेल? बार्बी डॉल ना? मी आज हिलची नाही घातली बिचारी. मेकअप एकदम बढिया ग्लो जो आपण पाहत असतो नेहमी, नाही तर ते वेगळंच काहीतरी असते आपले ब्लश वगैरे, पण एकदम जबरदस्त दिसत आहे. हिरोईनच दिसत आहे. त्या हिरोईनचं नाव नाही आठवून राहिलं मला. श्रद्धा कपूर, राईट? बेस्ट कॉम्प्लिमेंट आहे मॅडमला, श्रद्धा कपूर. आणि खूपच गोड दिसत आहे आणि तुमच्या पण आर्टिस्ट अशाच तुम्ही सजवणार आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. God bless you. आता खूप काही बोलायचं आहे पण मी तुम्हाला पाहून लय भारावून गेली, मला काहीच नाही समजून राहिलं. आज गाऊन नाही घालून आली म्हणून मला पण असं थोडं वेगळंच वाटून राहिलं. तीन वेळा हिलची चप्पल काढली, फेकते आणि कोल्हापूरवाली मॅडम म्हणे ब्युटी सेमिनार मध्ये म्हणे हिलची हिल घालून ये म्हणे रश्मी. माणसानं मला वेळेवर कोल्हापूरमध्ये चप्पल घेऊन दिली एवढ्या हिलची आणि त्याच्यात मला नाचायला लावलं त्या स्टेजवर. सांगा माई, सांगा बाई काय हालत असेल. पण खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान असं म्हणजे मी कुठे पण जाते आणि समजा माझे पोस्टर वगैरे लागते तर सगळेजण जो रिस्पॉन्स देतात ना तो मला खूप भारावून जाते, मला आनंद अश्रू म्हणजे.
त्यानंतर ही जी मुलगी माझ्याजवळ बसली आहे ना, ही छोटूशी, हिला माझे डान्स खूप आवडते. तर पहिले तर डान्स केलाच मी, नंतर सगळ्यांनी म्हटलं होतं की बा अजून एक वेळा डान्स करा. तर मग तिथल्या सगळ्यांनी म्हटलं की सगळ्यात लास्टमध्ये रश्मिताईचा डान्स ठेवीन. तर ही पूर्णानगरला राहते, हिची मम्मी चालली होती हिला घेऊन, तर ही रडत होती म्हणे की मला डान्स पाहायचा आहे बा रश्मिताईचा, गाऊनवाली बाईचा. तर मग तिची आई परत घेऊन आली. तिची आई मला म्हणे आम्ही चाललो होतो म्हणे पूर्णानगरला, सगळ्याजणी गेल्या म्हणे, आम्हीच राहिलो आणि ही रडत आहे म्हणे. मग हिला जवळ घेतलं आणि प्रेमाने हिला समजवलं की बघ म्हटलं आता डान्स होणार नाही आहे माझा, ॲक्च्युली डान्स झालाच नाही, त्याच्यानंतर असाच झाला. तिला समजवलं की म्हटलं तुझी मम्मी दुरून आली बेटा, म्हटलं सगळेजण गेले, तुझी मम्मी आणि तूच आहे ना, तू जा म्हटलं, तसा वेळ झाला आहे म्हटलं, इथे काही आता डान्स होणार नाही आहे. ती बिचारी समजली आणि तिला म्हटलं बघ उद्या माझ्या व्लॉगमध्ये तू दिसशील म्हटलं छानपैकी. तर आता ती उद्या व्लॉगवर आणि खूप आनंदात होईल. आणि इथे खूप मोठे मोठे आर्टिस्ट आले होते शिकवायसाठी. तर हे एक त्याच्यामधले हेअरकट शिकवले यांनी, खूप सुंदर अशी हेअरकट शिकवली आणि छोटे छोटे टेक्निक कशा असतात काय असतात ते सगळं शिकवलं.
खरंच मेकअप आर्टिस्ट होणं म्हणजे काही तोंडाची गोष्ट नाही आहे, खूप मेहनत लागते आणि वारंवार त्याच्यावर अपडेट राहावं लागते. आणि त्यांनी इतका चांगला संदेश दिला सगळ्यांना की तुम्ही फक्त मेकअप किंवा ब्युटिशियन आहे म्हणून नाही किंवा ब्युटी पार्लर म्हणून नाही, तुम्हाला दररोज अपडेट राहावं लागणार आहे म्हणे, तर नाहीतर मग काही अर्थ नाही आहे. बरोबर आहे की नाही? तर तसे मला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपडेट राहावं लागते, असं नाही की याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये अपडेट राहावं लागते आपल्याला. तर चला, खूप गर्दी होती, खूप रिस्पॉन्स छान होता, मज्जा आली एकदम भयंकर. त्याच्यानंतर इथे शो पण होता एक, म्हणजे सगळ्यांनी आपापल्या नवरी सजवल्या होत्या. म्हणजे तुम्ही कॉम्पिटिशन होती, पण वेळ कमी असल्यामुळे मोजक्याच 5-6 जणीच होत्या फक्त, बाकीच्या राहिल्या होत्या कारण वेळ खूप कमी होता, एकाच दिवसाचा सेमिनार होता. आणि बघा सुंदर सुंदर अशा आर्टिस्टने आपल्या आपल्या मॉडेल तयार केल्या, तर खूप छान छान दिसत होत्या सगळ्याजणी नवरी. आणि सगळ्यांचे मेकअप सांगू का तुम्हाला, सगळ्यांचे सुंदर मेकअप होते. मेकअप मला नॅचरल, आजकाल सगळ्यांची डिमांड असते नवरीची की नॅचरल मेकअप पाहिजे, दिसलंही नाही पाहिजे पण चेहऱ्यावर ग्लोही दिसला पाहिजे. बस तसेच सगळ्यांनी मेकअप केले होते, मानलं मी सगळ्यांना. आणि खूप लोकांनी आवर्जून तिथे प्रश्न विचारले. आणि ह्या ताई होत्या, ह्या गांधीग्राममधल्या होत्या, मला वाटते अकोट की अकोल्याच्या तिथल्या, त्यांनी आमच्यासाठी दोघांसाठी गिफ्ट आणले होते. त्याच्यामध्ये छान पट्टी आहे, गुळपट्टी आणि साखरेची पट्टी आहे बहुतेक. आणि खूप छान आहे ताई, मी खाल्ला आम्ही, खूप छान आहे. आणि खूप खूप धन्यवाद, हे तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि खूप छान वाटत होतं सगळ्यांशी भेटून. आणि बघा आता सगळेजण फोटो वगैरे पण काढत होते, मला खूपच छान वाटत होतं. मी वारंवार thank you thank you thank you thank you म्हणत होते देवाला की खूप धन्यवाद देवा, ही अपॉर्च्युनिटी दिली आणि अशीच टिकून राहिली पाहिजे आपल्याला, <clears throat> कारण आपल्याला लोकं एवढं प्रेम करतात, आपली खूप मोठी जबाबदारी होऊन जाते. त्यानंतर सगळ्यांचे फोटो वगैरे काढण्यात आले आणि मग मी सगळ्यांशी सोबत एक डान्स पण केला, तोच कचकच कांदा, पण असा मिक्स डान्स केला. हे बघा छानपैकी सगळ्यांनी एन्जॉय केला, कारण सगळेजण वाटच पाहत होते, सगळेजण वाटच पाहत होते. आणि जेवढे बाकीचे तर खूप जण चालले गेले ते ॲक्च्युली 8 वाजले होते, पण जे थांबले होते त्यांनी माझ्यासोबत एन्जॉय केला, मी पण एन्जॉय केला आणि खूप आनंद वाटला. आणि पल्लवी मॅडम, प्रिया मॅडम खूप खूप आणि जेवढी ऑर्गनायझर आहे टीम, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप सुंदर कार्यक्रम झाला, सक्सेस झाला आणि खूप छान रिस्पॉन्स होता. कॉंग्रॅच्युलेशन. अँड चला आता आम्ही निघालो आणि खूप छान वाटलं, मस्त कार्यक्रम झाला, एन्जॉय केला आम्ही. आणि आमचे हे आता पार्क केलेली गाडी पाहून आले, आता आम्ही निघतो. खूप घेतला आता आम्ही गुरुले, आता आम्ही चाललो घरी. आहे असं आता स्वयंपाक करा, भाजी आहे सकाळची, आता पोळ्या टाकतो आणि जेवण करतो आणि जेवण करून घेईन मस्त. सईचा उद्या ड्रॉइंगचा पेपर आहे.
पेपर आहे की ओरल आहे?
ड्रॉइंगची ओरल असते काय?
म्हणजे पहिला पेपर झाला का?
बापरे, हा ड्रॉइंगचा पेपर आहे पहिला.
पहिला.
हा, मग तिचे 10 तारखेपर्यंत एक्झाम आहे, मग झाली, मोकळी झाली. आणि कशी दिसत आहे मला, मला नक्कीच सांगा. मला तुम्ही आवडली बास, पिंक पिंक. चला
फायनली आता आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि गुरु पाहू शकता तुम्ही, गुरु मस्त त्याच्या मस्त चालू आहे. विधी आहे तिथं बसलेली सई, उद्याचा पेपर आहे ड्रॉइंगचा.
माझा सईचा म्हणून सई आहे
तर तू सही आहे का? तू विधी आहे. I understand. So like is moment is Sai, you know. तर असो, आणि घरी आलो, फ्रेश झालो बढिया. आणि आमच्या रश्मी मॅडम बिचारा इतका प्रोग्राम अटेंड करून दिवसभर स्वयंपाक केला, मला खाऊ घातला.
दिवसभर स्वयंपाक केला.
दिवसभर स्वयंपाक म्हणजे दुपारचे स्वयंपाक, जे काही काम आहे वाटेपर जे नियमानुसार लागलेले आहे, भांडे धुणं हे ते जे सगळं काही ते कामं करून स्वयंपाक करून मस्त माझ्या आवडीची छान छान भाजी बनवून बढिया मस्त खाऊ घातली बायकोनं.
भांडे का दोन भांडे
त्यानंतर दुपारी प्रोग्रामला गेलो, प्रोग्राम अटेंड केला. प्रोग्राम अटेंड करून जस्ट पोहोचलो, तुमच्या समोरच्या सगळ्या गोष्टी आहे. आणि आल्यानंतर माझ्या बायकोनं स्वयंपाकाला भिडली, फटाफट पोळ्या केल्या. हे बघ, तावा पण नाही उचलला. इकडे पाय बा ताई. अरे बापरे, मेकअप नाही उतरला.
मेकअप नाही उतरलं.
अरे रे,
भूक लागली होती मोले जोरात.
आणि मग वाजवा डीजे.
बापरे, काय
भूक लागली तू म्हटलं जोरात.
मी त्याच्यातही म्हटलं, मी डीजे नाचत होते, एकदम तुझा चेहरा दिसला, म्हटलं मग नाही फरक पडत, किती क्रीम लावा तुम्ही.
तू राऊंड सगळं मग कलरले तुझी गाडी वाटते का?
येस येस, आई म्हणे माय पोरगा लय गोरा आहे.
मग उन्हाळा चालू आहे आता. तर अशी माझी लाडाची बायको आहे बिचारी, इतकी कामं, व्हिडिओ बनवते, स्वयंपाक करते आणि माझं भांडते पण माकड पिल्लू.
चल बस, एक धक्का आहे भांडी. आता 2 मिनिटात भांडणं झाली.
असल नसून पण पहा, कामं गिमं करून स्वयंपाक, आपलं इम्प्रेशन तसं आहे. मोठं गाव बेकार खराब आहे आपलं काम. एक काम आहे.
ऐकलं ऐकलं ताई ना, ऐकलं तुमचं ऐकलं.
हा बिलकुल. बडबड स्वयंपाक काय स्वयंपाक पण असं, पण बाई खरोखर बाईचे खूप म्हणजे रूप राहते, म्हणजे घर सांभाळणं, व्हिडिओ बनवणं, नवऱ्याला सांभाळणं, लेकरं पाहणं, त्याचं शिक्षण पाहणं, वाटेपर जे काही आहे.
पण ते चुप चुप
पण असं रश्मी मॅडम इकडे पहा.
पोट आवरू द्या, भूक लागली.
हो इकडे तर पहा.
मग जेवायचं काम करायचं.
म्हटलं थोडा मेकअप काढून घ्यायचा म्हटलं.
पहिले मी आता ते वाईफ होतो जवळ जेवतो नाही का, तो एका एका काढतो बाहेर.
नाही नाही नाही, एवढं काही आपलं अर्जंट काम नाही आहे. पहिले मस्त फ्रेश होऊन तर स्वयंपाक केलेला आहे, बढिया भाजी आहे, बढिया मस्त.
झालेला जेवण करून.
आणि पोळ्या तर अशी बनवते हे.
पोळ्या नरम नरम पोळ्या असते.
अरे रे, हिच्या पोळ्यावर तर लय फिदा मी.
पोळ्या पोळ्या सगळं पूर्ण जेवण झालं.
जबरदस्त जबरदस्त. तर चला आता मित्रांनो, थोड्या वेळानं आम्ही जेवणाला बसतो.
तर झाले आमचे जेवण आणि गाद्या वगैरे टाकल्या. आता आम्ही झोपतो आणि आता 10:30 वाजले रात्रीचे. प्रचंड कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? माझा ब्लॉग आजचा कसा वाटला नक्की सांगा आणि असेच मला प्रेम देत राहा. Thank you. आणि मी पण असे छान छान व्हिडिओ बनवून तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.